राजलक्ष्मी, तिचं काय नाव? K D Choudhary डाळिंब यार्ड Pune हा यूट्यूब चॅनल घराघरात पोचला आणि आज मला त्याचा विशेष आनंद होतो की मी सकाळी डिक्लेअर केलं की वीस हजार सबस्क्रायबर हे आपल्या यूट्यूब चॅनलचे झाले. परंतु ज्यावेळेस एका घरात एक सबस्क्रायबर जरी असेल तर हे संपूर्ण कुटुंब ती व्हिडिओ दररोज पाहत असतं, ते यूट्यूब चॅनल दररोज पाहत असतं. आज मला विशेष आनंद वाटला की आज राज राजलक्ष्मी आणि अनन्या ह्या सुद्धा यूट्यूब चॅनल पाहतात पाहतात ना, आणि हे सुद्धा आमचे यूट्यूब चॅनलचे एक सभासद बनलेले आहेत. आणि घराघरात अगदी महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, लहान मुलं असतील, हे सर्वजण एक आपुलकीने आज ह्या यूट्यूब चॅनलकडे पाहतायत. आज मी कालच्याला तीनशे पन्नास रुपयापर्यंत रेट गेलेला होता आणि एकशे नव्वद रुपये गुटी गेली होती आणि दोनशे सदुसष्ट रुपये त्याचा ॲव्हरेज पडला होता. आणि आज ताईंनी मला इथं आल्यानंतर सांगितलं, तुमचा कालच्या व्हिडिओचा अनुभव सांगा की जे तुम्ही ते दररोज अपडेट पाहत असता.
कालचा व्हिडिओ बघितला ना, असं आपण काहीतरी स्वप्नात आहे का असं वाटलं. एवढा रेट म्हणजे आयुष्यात बघितलेला नव्हता. आज चाळीस वर्षापासून आम्ही डाळिंब शेती करतोय, तर असा रेट कधीच बघितला नाही, तर एकदम चमत्कार झाल्यासारखं वाटलं.
आणि हा चमत्कार हा तुमच्यापर्यंत येत नव्हता, हा रेट व्यापारी कमवत होता, पण आपल्या शेतकऱ्यांना ते रेट मिळत नव्हते.
आणि हां.
आज अण्णा, मला वाटतं तुम्ही चाळीस पन्नास वर्ष जे डाळिंब शेती करताय, तर तुमचा आजपर्यंतचा युट्यूब चॅनलवर आज तुम्हाला कळतंय, पण ह्याच्या अगोदर सोशल मीडिया नव्हता, ह्याच्या अगोदर फोन केला तर रेट आपल्याला लवकर कळत नव्हते.
ते
परंतु आता जे जागेवर देताना, मार्केटिंग करताना, युट्यूब चॅनल पाहताना तुमच्या भावना काय आहेत?
नाही, अत्यंत शेतकरी समाधानी झालेला आहे. म्हणजे त्याला चाळीस पन्नास वर्षापासून आज त्याला रेट मिळालेला नव्हता आणि क्रांती झाली.
क्रांती झाली खऱ्या अर्थानं. आज पन्नास वर्ष शेती करताय, त्यावेळेस ना कुठली मार्केट डेव्हलप होती, ना जागेवरचा व्यापारी आपल्याला योग्य न्याय देतो तो ह्याची जाणकारी नव्हती आणि पत्रव्यवहार होते पूर्वी.
नाही. हम्म.
ते तुम्ही पोस्टाने ज्यावेळेस तुम्हाला हे टपाल येईल, ज्यावेळेस तुम्ही अहमदाबादला पाठवला, दिल्लीला पाठवला, मुंबईला पाठवला, टपालाद्वारेच कळत होतं ना, टपालाची दुनिया होती.
पत्र. हम्म. टपाल भरून.
आता नंतर फोन आले, त्यानंतर आता मोबाईल आला आणि मोबाईलमध्ये व्हिडिओने आपण पाहायला लागलो, याच्यावरती मोबाईलवर पाहायला लागलो, तिथं मार्केटमध्ये काय अवस्था आहे, आपल्या बागेमध्ये आपल्या मालाची काय अवस्था आहे, हे सगळं जण आपण व्यापाऱ्याला दाखवायला लागलो. परंतु आता यूट्यूब चॅनल आला, ह्या यूट्यूब चॅनलनी ही क्रांती केली असं अण्णांच्या हे बोलण्यातनं मला जेव्हा जाणवलं तर खऱ्या अर्थानं आज यूट्यूब चॅनल किती गरजेचं आहे. कारण दोनशे सदुसष्ट रुपये ज्यावेळेस माल जातोय, हा तुम्ही स्वप्नात सुद्धा हा रेट पाहू शकत नव्हता. हा रेट सरासरीचा रेट आहे.
मी जर आज रेट काढला असता तर पाचशे रुपये काढला असता. मागच्या वर्षी आठशे रुपयाने माल गेला असं एक टी व्हीला आलं आणि आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या हातात ज्यावेळेस पट्टी पडली तर त्याचं ॲव्हरेज खूप कमी होतं आणि त्या शेतकऱ्यांनी पुन्हा पुण्याला माल विकल्याच्या नंतर त्यांना कमी रेटमध्ये जास्त ॲव्हरेज पडलेलं पाहायला भेटलं. तर हे जे बदल आहेत हे कुठंतरी क्लिअरिटीचे बदल आहेत आणि म्हणून तुम्ही आज परिवार आज राजलक्ष्मीपर्यंत मी जाऊन पोहोचलो, अनन्यापर्यंत जाऊन पोहोचलो. खरं तर हे माझं भाग्य आहे की एवढ्या चिमुकल्यापर्यंत K D चौधरींचं नाव पोहोचलेलं आहे. आणि उद्याच्या भविष्यामध्ये आमचं सुद्धा एक स्वप्न आहे की आपण चांगल्या पद्धतीने जर अजून एक्सपोर्टच्या ह्याच्यात गेलो, परदेशापर्यंत गेलो तर तुमची आमची नाळ जाग्यावर जर माल द्यायचा आहे तर त्यावेळेस बी K D Choudhary, मार्केटला माल पाठवायचा त्यावेळेस बी K D Choudhary, आणि उद्या हलका जरी माल आपल्याला विकायचा असेल तर प्रोसेसिंगमध्ये सुद्धा K D Choudhary येत आहेत. त्यामुळं एक आपली नाळ, जशी अण्णा तुम्ही पन्नास साठ वर्ष तुम्ही हा बिझनेस केलाय, पण बलराज पाटलांच्या माध्यमातून अजून पुढचे पन्नास वर्ष आणि उद्याची आमची पिढी ही शेकडो वर्ष ही आपली नाळ जुळेल असं मला या निमित्तानं वाटतं. आणि आज आम्ही इथपर्यंत आता दुसऱ्यांदा इथपर्यंत आलेलो आहे आणि आज योगायोगाने इथपर्यंत येणं झालं. आज तुमच्या मनात ह्या मार्केटिंगबद्दल आणि जागेवरच्या भावना काय वाटतात तुम्हाला आता?
हे भावना फार म्हणजे उत्तेजित झालेल्या आहे भावना तशा. आणि नवीन जे शेतकरी आहेत आता ते मोठ्या प्रमाणात उतरलेले आहे. एक खोड तंत्रज्ञान आम्ही सुद्धा वापरलेलं आहे. आता एक खोड तंत्रज्ञान केलं आपण, म्हणजे ते सुद्धा आता फ्लावरिंगला आहे आपला तो माल, दोन महिन्यांना विक्रीला येईल तो. म्हणजे नवीन शेतकरी याच्यात उतरले जातात, नवीन मुलं सर्व.
समाधान एकच वाटतं की आता उठसुट तरुणांनी शिक्षण झालं थोडंफार की मला नोकरी करायची, शहरात जायचं. आता आमचे तरुण मुलं डाळिंब बागेकडं आकर्षित झालेले आणि एक समाधानाची बाब आहे की आपले मुलं खेड्यात राहूनच काहीतरी क्रांती करणार आहे. आणि एक K D Choudhary तुमच्यामुळे तुम्हाला श्रेय जात आहे, कारण युट्यूबच्या माध्यमात जागृत झाले आणि घाबरायचे लोक.
शेतकऱ्याला ती
आता भीती वाटत नाही, आता आहे आपले K D Choudhary आहेत कधी पण.
खऱ्या अर्थानं बलराज पाटलांचा मला जेव्हा सकाळी फोन आला आणि तेच त्यांचं वाक्य होतं की साऊथला पाचशे रुपयांनी कॅरेट उतारलं, बांगलादेशला चारशे रुपयांनी कॅरेट उतारलं, असे कुठेही कॅरेटचे रेट उतरलेले नाही आहेत आणि रेट रेट जाग्यावर आहेत, फक्त आपल्या अफवेमुळे रेट उतरत चाललेले आहेत. आणि हे अफवा आपल्याला रोखायचं असेल तर उद्याच्या भविष्यकाळात जाग्यावरती येताना सुद्धा तुम्ही अभ्यास करून या, आम्ही युट्यूब चॅनलचा अभ्यास करतोय असं तुम्ही सुद्धा सांगणार आहे. आणि जर तुम्हाला योग्य का अयोग्य वाटलं तर तुम्ही सुद्धा मार्केट पाहायला येणार आहे. पण आता प्रत्येक व्यापाऱ्याला शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या बांधाव्या लागेल, नाहीतर शेतकरी माल त्याला पाठवणार नाही किंवा माल देणार नाही, अशी परिस्थिती आहे. तर आता बऱ्यापैकी मी प्रत्येक ठिकाणी सांगतो की शेतकऱ्याच्या मुलाला मुली देणं लोक पसंत करत नव्हते.
का करत नव्हते? ते नोकरदाराला मुली देत होते, उद्योजकांना मुली देत होते, पण नोकर ह्याला शेतकऱ्याच्या मुलाला शेतकरीच मुलगी देत नव्हता. पण मी अभिमानाने सांगतो, जिथं डाळिंब आहे, ज्या घरात डाळिंब आहे त्या ठिकाणी आवर्जून आता शेतकरी मुलगी द्यायला लागलाय, कारण तो लाखात उत्पन्न नाही घेत, कोटीत रुपये उत्पन्न घेतोय. आणि ह्या ऊसाची शेती असेल किंवा भाजीपाल्याची शेती असेल किंवा फळांची शेती असेल, त्याच्यापेक्षाही वेगळी शेती ह्या डाळिंबात आपण क्रांती करतोय आणि त्या कुटुंबामध्ये आपण जातोय, हे सुद्धा एखाद्या मुलीचं हे भाग्य असतं. ठीक आहे, आज बऱ्यापैकी आज डुकरे पाटील कुटुंबामध्ये आम्हाला येण्याचा योग आला आणि इथं आल्याच्या नंतर खरंच समाधान वाटलं की एक महिला वर्ग सुद्धा आज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा एक फळ व्यवसाय म्हणजे डाळिंब व्यवसायापर्यंत आणि शेतीपर्यंत कसा आपुलकीने पाहतोय. त्यामुळे आमची पण जबाबदारी की आम्ही सुद्धा जबाबदारीनं त्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्यापर्यंत पोहोचवताना ते खात्रीनेच आपल्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. बरोबर आहे. तर आता ह्या सगळ्या ह्याच्यात बलराज पाटील तर रात्रीचे राखण करणारा राखण करायला येतात असं समजलं.
राखण कर राखण करतात हो. ती पण
तर आता मला सांगा वहिनी, तुम्ही या शेतीकडे कसे पाहता आणि ह्या कुटुंबाकडं ज्यावेळेस तुम्ही एकत्र आला ते शेती धंदा होता, नंतर बिझनेसकडे आले किंवा पूर्वी बिझनेस होता, तर तुम्ही कसे पाहता ह्या शेती धंद्याकडे?
बोल ना.
समाधानी आहात?
तिला पहिलं पाहायला गेलं तेव्हाच विचारलं, तू शेती बघशील का? शेती त्याच तिचा विषय नाही, पण त्यांनी प्रश्न टाकला होता. ती म्हणे हो बघन. तिला इकडे यायचं असलं तर तिला कोणीतरी घेऊन यावं लागतं ती शेतीत घाबरते यायला, पण तिला आवड आहे.
ठीक आहे, घाबरत आहेत पण इथपर्यंत ते पोहोचले ना.
हो, येतात येतात.
काही आज मी पाहतो मुली घरातनं बाहेर पडत नाही, पण कुणाला तरी बरोबर घेऊन शेतापर्यंत येतात, ह्याचा अभिमान आहे ना.
हम्म.
बरोबर. मग आपली मुलं मुलगी सुद्धा शेतकऱ्याच्या दार ह्याच्यात जाऊ कुटुंबात जाऊ नये, पण मी तर सांगेल की शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जिथं मुलगी देईल त्याची फॅक्टरी कधीच बंद पडत नाही. कोरोनाने दाखवलं की सगळ्या फॅक्टरी बंद पडल्या, पण आपली फॅक्टरी बंद पडली का? नाही. असो, आज या ठिकाणी आनंद वाटला आणि या कुटुंबामध्ये एक या कुटुंबाचा एक आपण कुठंतरी खूप जुना एक तुमचा आमचा सहवास आहे असं आम्हाला वाटलं, कारण लहान मुलापासून आम्ही अण्णांपर्यंत ज्यावेळेस एकरूपतेने एक चर्चा करताना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज वीस हजार सबस्क्राईब झाल्याच्या नंतर मला एक विशेष आनंद वाटला की साठ वर्षाचा पन्नास वर्षाचा अनुभव असलेल्या शेतकऱ्याच्या बागेत मी येतोय आणि हे संपूर्ण कुटुंब ज्यावेळेस आमच्या यूट्यूब चॅनलला जोडलेलं पाहिल्याच्या नंतर साधारणतः सत्तर ऐंशी हजार लोक आज यूट्यूब चॅनलला माझ्या मते ती जोडलेली असावीत असं वाटायला लागलं. धन्यवाद अण्णा.